संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. ऑक्टोबर 2022मध्ये आलेल्या पुरामुळे संगमनेर शहराजवळ असलेला म्हाळुंगी नदीवरील पूल खचला होता. यासाठी आमदार थोरात यांनी पाठपुरावा करत निधी मिळवला. मात्र भाजपानं यामध्ये राजकारण करून हा निधी रोखला. या कामात कोणतंही योगदान दिलं नाही. मंत्री विखे यांच्या हस्ते भूमिपूजनाचा घाट स्थानिक भाजपाच्या नेत्यांनी घातल्यामुळं स्थानिक नागरिकांनी याला मोठा विरोध केला होता. तर सत्ताधारी भाजपानं पोलीस आणि प्रशासनाकरवी गोरगरीब स्थानिकांवर दडपशाही सुरू केली. तर उपोषणाला बसलेल्या नागरिकांनी त्याला तीव्र विरोध केला. यावेळी संवेदनशील मार्गानं उपोषण करणाऱ्या सर्वांना तेथून उठवलं गेलं, तर त्यांचा उपोषणाचा मंडपही हटवला गेला.
बाकीचे संगमनेरचे नेते आले असतील त्यावेळेस कुठे गेला या भूमिपूजनाचा पुळका? आज आम्ही विचारतो, आम्हाला कोणत्या पक्षाशी घेणं नाही, काहीच नाही.
तुम्हाला निवेदन द्यायचं असलं तर तुम्ही आमच्याकडे या.
आम्ही अराजकीय बसलेलो आहे, अराजकीयच आहोत.
आम्ही निवेदन देण्यासाठी तुम्हाला सोबत घेऊन जाऊ पाहिजे, पण हे असं आडमुठेपणा चालणार नाही.
नाही साहेब, तो विषयच नाही. आम्ही तसं निवेदन देणार नाही. आम्ही इथं बसणार, इथून उठणार नाही.
कायदा हातात घेता येणार नाही.
आमच्यावर गुन्हे दाखल करा, तुम्ही काही करा, आम्ही उठणार नाही इथून.
तुम्हाला तुम्ही बसा ना, तुम्हाला बसू देतो मी. तुम्हाला कायदा, तुमचा मंडपच बेकायदेशीर आहे. मी सीओंना विचारलं, ते म्हणे परमिशन नाही.
अत्यंत दडपशाहीनं हे काम सुरू आहे. याविरुद्ध संघर्ष समितीच्या वतीनं किरण पाटणकर, अमोल डुकरे, बंटी पवार, बंडू म्हाळस, राकेश परदेशी, संकेत पाटणकर, कैलास साळुंखे यांसह विविध कार्यकर्त्यांनी मोठा विरोध केला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
वापरा, तुम्हाला कुणीच अडवणार नाही, पण बेकायदेशीर मार्गाने चाललं तर चुकीचं आहे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.